Good morning. So आता मी माझ्या घरात आहे आणि आजचा ब्लॉग चालू करूया.
आज आम्ही जातोय म्हशाला. म्हशाची जत्रा भरलेली आहे, तर आम्ही सगळे निघालोत म्हशासाठी. तर तिथे फिरायला वगैरे. तर आता मी, छकुली आणि मामा आम्ही तिघं बाईकवरती चाललो आहे पुढे आणि दादा हा मागून येत आहे. तर बघू शकता साईडचं मस्त व्ह्यू वगैरे आहेत जाताना. आता इथे म्हशाच्या जिथे पोचलो तिथे खूप गर्दी पण होती, जायला जागा वगैरे नाही आहे. तर आम्ही पटापट गाडी लावून घेतली. त्याच्यानंतर मग आम्ही चालतच निघालो, कारण की इथे पेट्रोल पंपपासून म्हसा सुरू होते. तर आता बघू शकता इथे पूर्ण खूप गर्दी आहे. इथे सगळे काही मूर्त्या वगैरे इथे आहेत साईडला. इथे खेळणे आहेत लहान पोरांचे. इथे म्हशामध्ये सगळं काय भेटतं. तिथे बघा किती आहेत लोक आहेत. ते पेट्रोल पंपच्या इथेच एवढी आहे, तर आतमध्ये खूपच गर्दी असणार आहे. तर बघूया आता किती गर्दी भेटते आपल्याला. तर आता आम्ही चाललो, आता हळूहळू चाललो, बघू काय होते. तर आता आम्ही म्हशीच्या आतमध्ये पोचलो. तर इथे बघू शकता किती गर्दी आहे, चालायला सुद्धा जागा नाही आहे. तरी पण जागा बनवून बनवून चालावं लागतंय, कारण की आज संडे आहे. तर एवढी गर्दी आहे की कोण थांबूच नाही शकत. सगळ्यांना इथे जागा इकडून तिकडून घुसून घुसून जावं लागतं, बघू शकता. आता म्हशातल्या मंदिराच्या बाजूचा साईडचा बाजार आहे. इथे बघू शकता इथे सगळे सामानाची दुकान आहेत, मिठाईची दुकानं, मग लेडीजसाठी पण काही त्यांचे आहेत दुकानं. ह्या म्हशाचं जो मंदिर आहे त्याच्या साईडलाच येतानाच रस्त्याला हा हे. मग इथे आता मंदिराच्या आम्ही जवळच आता मंदिराच्या इथे पण जाऊन बघूया किती तिथे काय आहे सगळे. ते सगळे ब्लँकेट वगैरे पण इथे आहेत. ब्लँकेट, गोधड्या, शाल सगळं काय इथे भेटेल चांगल्या क्वालिटीचं. आणखी आता ब्लँकेटचा मार्केट सुरू झालं आहे. इथे सगळीकडे ब्लँकेटच भेटतात, बघू शकता दोन्ही बाजूला. मग आता मी इथून बाहेर निघालो आहे. आता मी तिथे चाललो आहे आकाश पाळणा वगैरे जिथे सगळे आहेत खेळाय राईड्स वगैरे, तिथे आता मी चाललो आहे त्या बाजूला. मग आता आम्ही इथे पोचलेलो आहे. तर इथे बघू शकता आकाश पाळणा सगळ्यात उंच हाच स्पॉट आहे आकाश पाळण्याचा. मग एक तिकडे एक समोर एक आहे. मग इथे लहान पोरांचं खेळण्यासाठी आहेत खूप काही गोष्टी, लहान पोरांसाठी ट्रॅम्पोलिन आहे. इथे पण खूप गर्दी भरलेली आहे. आता आम्ही दुसऱ्या बाजूला जातोय, त्या बाजूला सगळ्यात उंच आकाश पाळणा आहे. तर त्याच्यासाठी आम्ही त्या बाजूला चाललोय आकाश पाळण्यात बसायला. आणि ते सगळे आपले फॅन्स वगैरे भेटले, ते सगळे हाय करते जाऊ शकते.
आणि तिथे जाताना मौतच्या कुवाच्या बाहेर इथे डान्स वगैरे करतात प्रेक्षकांना बोलवण्यासाठी, पब्लिकला बोलवण्यासाठी तो डान्स वगैरे करतात बघा. मग आम्ही मौतचा कुवा बघायला गेलो. तिथे बघा गाड्या वगैरे चालल्यात सगळ्या. मौतचा कुवा झाल्यानंतर आता आम्ही चाललो ब्रेक डान्समध्ये. आता तिथे पण बसायचं आहे आणि तिथे मी, छकुलन, मामा आधी आम्ही चाललो आहे तिघं. आणि ते धूळ वगैरे खूप होती तर म्हणून तोंड ढाकून ठेवलेलं. आता मी ब्रेक डान्समध्ये बसलो आहे आणि हा शॉट काढता काढता माझा एक तर सेल्फी स्टिक पण माझी तुटली. फोन पडता पडता त्याच्यामुळे माझा वाचला आहे ह्या एका शॉटसाठी. त्याच्यानंतर दादाजी, मामा हे दोघं पण बसलेले. ते लोक संध्याकाळच्या टायमाला बसतात. त्या एकदम लाईटिंग वगैरे लागलेली बघू शकतो. आता ते चालू झालं, एकदम पूर्ण फास्ट खूप फिरतं, लोक एकदम चक्कर खायला होतं.
चला भाई, तिकीट भाई, तिकीट चला जल्दी. आखिरी शो होगा, आखिरी कमाल. विचारा विचारा मध्ये होऊ नका. तिकीट लाव भाई, तिकीट लाव जल्दी चला. आखिरी शो का टिकट है मौत की हुई का कार चलेगा, मारुति कार.
त्याच्यानंतर छकुली बघू शकता, ते गॅस बलून तिथे तिने दाखते.
चला चला चला.
ते गॅस बलून मग नंतर इथे तिला नेकलेस पाहिजे होता गळ्याचं.
इथे चकुला बाई. बघ बघ.
अजून एक ब्रेसलेट घेतलं तिने.
अजून काय काय चकुली? Just show you guys.
छान वाटत. ए हा, हे पाहिजे होतं मला पर्ल वालं. हे घे. ओ काका.
बघ पण.
ते कितीचा?
ये 50 का एक.
हे?
50 का एक.
कोणतं छान आहे, हे वालं की हे वालं?
कुठलं पण घे तू.
हे वालं?
दाखव सगळं दिस.
हे वालं.
हे वाला घे ना, पल घे, चल.
काका, हे द्या ना एक.
तुमची काही शॉपिंग नाही.
द्या ना काका, हे द्या.
संध्याकाळ व्हायच्या आधी मस्त असा दिसत होता. लाईटिंग जेव्हा सुरू झालेली त्याच्यानंतर तर मग खूपच भारी दिसत होतं. एकदम मस्त लाईटिंग चमकलेल्या, सगळीकडे लाईट वगैरे होत्या.
जाड्या. आता आम्ही बोटमध्ये बसलो आहे. आता याचा पुढचा शॉट मी घेऊ शकतो की नाही मला समजत नाही आहे. हे आमचे मामा श्री श्री. हा बा मित्र बोललो मामा वरती नको. आता स्टार्ट होते. आता एखादा शॉट घेऊया, नंतर संपवूया. ए ए ए हे बघा, वरती वरपर्यंत गेली.
ठीक आहे.